बीड जिल्हा परिषदेचे नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी CEO jitinrahman IAS यांनी आज जिल्ह्यातील आणि शहरातील विविध माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. या बैठकीत त्यांनी प्रत्येक पत्रकार आणि त्यांच्या संस्थेची वैयक्तिक ओळख करून घेतली, तसेच माध्यमांच्या भूमिकेला महत्त्व दिले. बैठकीतील प्रमुख विषय. या संवाद बैठकीत सार्वजनिक बांधकाम, आरोग्य, शिक्षण, रोजगार आणि घरकुल योजना यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. पत्रकारांनी स्थानिक समस्या, योजनांच्या अंमलबजावणीतील अडचणी आणि जनतेच्या अपेक्षा याबाबत थेट प्रश्न विचारले. श्री रहमान यांनी या प्रश्नांवर खुलेपणाने संवाद साधत समाधानकारक उत्तरे दिली. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर श्याम टरके उपस्थित होते. तसेच मराठी, उर्दू, हिंदी आणि इंग्रजी वृत्तपत्रांचे संपादक, जिल्हा प्रतिनिधी आणि अनेक ज्येष्ठ पत्रकार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या शेवटी श्री रहमान यांनी माध्यमांच्या सहकार्याने जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधण्याचा विश्वास व्यक्त केला.
माननीय DCM साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ऑनरेबल कलेक्टर साहेबांनी पुढाकार घेत आहेत. आपल्या जिल्हा परिषदमार्फत आरोग्य मित्र अशी एक कन्सेप्ट पुढे घेत आहेत. त्याच्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्यातून जवळपास किती लोक बाहेर जात आहेत त्याच्या नोंदणी आधी करावं लागेल. नोंदणी केल्यानंतर त्याच्या आरोग्य तपासणी करणे आणि हेल्थ कार्ड बनवणे. याच्यानंतर त्यांनी ऑक्टोबर महिन्यानंतर जेव्हा जेव्हा ऊसतोडीला जाईल तेव्हा एक ग्रुपसोबत एक महिला सपोर्टसाठी किमान फॉर एक्झाम्पल 30-40 लोकांसाठी एक महिला त्यांच्यासोबत असेल आणि त्यांच्या हातात एक फर्स्ट एड बॉक्स आणि ते कशी प्रयोग करायचे त्याच्यासुद्धा ट्रेनिंग करून आपण पाठवले असेल, महिलांच्या बरेच प्रॉब्लेमला आपल्याला मागे घेता येईल असं प्लॅनिंग करत आहेत. आणि त्याच्या प्लॅनिंगनंतर पुढचे म्हणजे ह्या चालू वर्षात त्याच्या इम्प्लिमेंटेशन होईल असं प्लॅनिंग आपले चालू आहे.
सर, दुसरीकडे जर बघितलं आपण तर जिल्हा परिषदेच्या ज्या जिल्हाभरातल्या शाळा आहेत त्यामध्ये 37,000 विद्यार्थी कमी झाले गेल्या 4 वर्षातली जी आकडेवारी आहे. आता भविष्यात असाच प्रकार होत राहू नये आणि जिल्हा परिषदेची शाळा बंद होऊ नये यासाठी काही उपाययोजना करणार आहे तुम्ही?
माननीय DCM साहेबांनी आदर्श शाळा बनवण्यासाठी तोंडी आदेश दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये आदर्श शाळा बनवता येईल. आदर्श शाळा आणि नवीन वर्गखोलीसाठी वेगळ्या DPDCमध्ये हेडातून आपण पैसासुद्धा देत आहे, जेणेकरून इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड सर्व बाबीवर आपल्याला लक्ष देता येईल. नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट करून आपल्याला शाळाची क्वालिटी वाढणार शक्यच नाही आहे, ते सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळे क्वालिटी ऑफ सर्व्हिसेस वाढायलासाठी, आपल्या टीचर्सच्या क्वालिटी वाढायलासाठी आणि शैक्षणिक धोरणप्रमाणे शैक्षणिक प्रगती व्हायलासाठी आपल्या स्तरावरून योजना आपण निगडित आहेत, करत आहेत. ऑलरेडी चालू असलेले मिशन जेरेवाडीच्या योजना पुढे घेत आहेत आणि त्याच्यामध्ये काही कमतरता असेल आपल्याला ते निराकरण करायला पूर्ण यंत्रणा, जिल्हा परिषद यंत्रणा आणि डिस्ट्रिक्ट यंत्रणा सज्जम आहोत, जेणेकरून विद्यार्थी संख्या जो कमी होत आहे त्याच्या नंबर्स आपल्याला कमी करता येईल आणि ॲक्च्युली रिव्हर्ससुद्धा करता येईल. आपले नंबर्स वाढायला पाहिजे.